आम्ही सर्वजण अशी प्रतिज्ञा करतो की मुलगी असेल तर अठरा वर्षाच्या आत मुलगा असेल तर एकवीस वर्षाच्या आत आग, आम्ही बालविवाह करणार नाही बालविवाहाच्या कोणत्याही कार्यात सहभागी होणार नाही तसेच बालविवाहास प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष मदत करणार नाही बालविवाहाने मुलांच्या शैक्षणिक सामाजिक व शारीरिक आयुष्यावर दुष्परिणाम होतात याची आम्हाला जाणीव आहे बालविवाह हा कायदेशीर गुन्हा असून त्यासाठी दुरंगवासाच्या शिक्षेची तरतूद आहे विवाहाची माहिती मिळाल्यास आम्ही दहा नऊ आठ या क्रमांकावर संपर्क साधू या क्रमांकावर संपर्क साधणाऱ्या व्यक्तीचे नाव व पत्त्याची आवश्यकता नसून माहिती देणाऱ्याचे नाव गोपनीय ठेवले जाते याची आम्हाला जाणीव आहे आम्ही या, जा या सामाजिक कार्यासाठी प्रशासनास संपूर्ण सहकार्य करू आम्ही आमच्या गावात आजूबाजूला शहरात कोठेही बालविवाह होणार नाही याची दक्षता घेऊ सर्वांचा एकच नारा मुक्त करू परभणी जिल्हा सारा जय महाराष्ट्र विश्राम सारासई